शंकर नरहरी देशमुख, Prernecha sagar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी मित्र, आजचा विषय आहे कृषी पर्यटन आणि तीसुद्धा आपल्या तुळजापूरच्या जवळ. इतकी उत्तम राहण्याची सोय आहे आणि नैसर्गिक इतकं सुंदर आहे हे आरोग्यदायक आणि करमणुकीसारखं स्वच्छ सुंदर. तर आता आपण हे प्रत्यक्षात आपण बघत आहोत किंवा तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करीत आहोत. आता ही सर आहेत, ही सर आपल्याला कशी व्यवस्था आहेत ते दाखवणार आहेत.
नमस्कार.
हां, तर सर ही आपण कृषी पर्यटन केलेलं आहे. तुळजापूरपासून किती साधारण अंतरावर आहे?
तुळजापूरपासून अपसिंगा गाव सात किलोमीटरवर आहे आणि तिथून एक अडीच ते तीन किलोमीटरवर आपलं हे मंगलसृष्टी ॲग्रो टुरिझम आहे.
हां हां हां. तर सर इथं आल्यानंतर इथं बघताना काय व्यवस्था मिळेल किंवा इथं पर्यटकांना काय व्यवस्था मिळेल?
इथं पर्यटकांना राहण्याची व्यवस्था आहे. राहण्यासाठी दोन व्ही आय पी सूट आहेत.
हो.
तर ते व्ही आय पी सूट आपण बघूया, आतमध्ये जाऊन दाखवतो.
तर मित्रांनो, कितीही पाऊस पडला तरी रस्तासुद्धा एकदम सुंदर आहे आणि इथं पावसाचं किंवा पुराचं अगदी काहीसुद्धा काळजी नाही. हे डोंगरात असल्यामुळं अतिसौंदर्यवान असा हा पॉईंट आहे. एकदा नक्कीच भेट द्यायला हरकत नाही. आपण ही जी व्ही आय पी रूम आहे ती कशी आहे ती पाहूया. बघा मित्रांनो,
हां, हे या सूटमध्ये दोन रूम आहेत. ह्या सूटमध्ये दोन रूम आहेत. ही बाहेरची बैठकची व्यवस्था आहे आणि हा सोफा सेट आहे.
हां हां,
या सोफा सेटला खालून ओढलं तर हा एक बेड पण तयार होतो. म्हणजे इथे हा दाखवायचं का हे ओढून?
दाखव बरं. हम्म,
हम्म.
असे दिवस आहेत आणि <clears throat> आता यात्रा आहे ही. आता नवरात्र नवरत्न नऊ दिवस ही यात्रा असते आणि या दिवसात नक्कीच या आमच्या पर्यटन स्थळाला जर तुम्ही भेट दिली तर तुम्हाला आवडेलच. खूप छान.
बाथरूम बाथरूमची व्यवस्था आहे.
बघा, आता या ठिकाणी बाथरूमची सुद्धा व्यवस्था आहे, लाईटीची व्यवस्था आहे, कुठल्याही गोष्टीची कमी नाही. जसं की आपण थ्री स्टार फोर स्टार म्हणतो तीच इथं व्यवस्था आहे.
हा. याच्यामध्ये तुम्हाला जसा लाईट पाहिजे बाथरूममध्ये तसा घेता येतो.
हां
हा वॉर्म लाईट,
हां हां
हे वॉर्म लाईट, हा डे लाईट, ही वेगवेगळी व्यवस्था आहे.
वा, छान.
हा, आणि बाथरूमचा साईज पण मोठा आहे, पाच बाय आठ.
आता इकडचं दाखवा सर.
बेडरूम आहे, याला विंडो पण आहे. या विंडोमधून तुम्हाला बाहेरचं दृश्य सूटमध्ये बसल्याबरोबर पाह पाहता येऊ शकतं. हे बाहेरचं दृश्य.
बघा मित्रांनो, किती सुंदर असं जंगल में मंगल यालाच म्हणतात.
हा हा सूटचा बेड आहे. हे बेडवरून तुम्हाला इथं सगळी व्यवस्था आहे. अगदी किंग साईज बेड आहे, खूप मोठा बेड आहे. व्यवस्था एकदम चांगली केलेली आहे, तर काही प्रॉब्लेम नाही आहे. सोलारवरती सगळी लाइटिंग अरेंजमेंट आहे.
आणि त्याच्यामुळं तुम्हाला रात्रंदिवस light, day night light आहेच, कधी जातच नाही.
हम्म. light कधी जात लाईट कधी जात नाही. हे कबर्ड आहे. या कबर्डमध्ये भरपूर सामान ठेवण्यासाठी जागा आहे. इकडं आपल्याला आपले काही सूटकेस किंवा जे काही मटेरियल आहे या याच्यावरती प्लॅटफॉर्मवरती ठेवता येतं. हा प्लॅटफॉर्म आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आरओची असते, त्याच्यामुळे
खिडक्यासुद्धा
हा
बघा, बसल्या बसल्या स्वर्गा म्हणजे याचा लाभ घेता येतो नैसर्गिक निसर्गाचा. तर मित्रांनो, आपण एक रूम आता बघितलेली आहे, त्याच्यानंतर दुसरी आपण पाहूया.
बाहेर.